मुखापासून हनुमंतराय दुरावलेले नाही.
बाण तुझ सभेत येईन त्यावरी करी आरोहण, माझेवरचे लोटांगण श्रीरामा आपण करावे.
रोहण राजा दशरथाचे चिरंजीव भरत असलेले म्हणायला लागले, मी रामाची तात्काळ क्षणार्धामध्ये भेट करून देतो. बाण काढलेला आहे, काय त्या बाणाचं अस्तित्व सांगावं, भरताकडे किती पराक्रम आहे. मागे तुम्ही ऐकत असताना लक्ष देऊन ऐकल्यानंतर एक एक पॉइंट लक्षात राहतो. सर्वात महत्वाचं आहे बघा, हनुमंतरायांनी विनंती केली, जर मी इथं कथा सांगत बसलो तर सूर्य निघाला तर? भरताने काय उत्तर दिलं माहिती आहे का? हा सूर्य जर उदयाला आला, टाइम सोडून टायमाच्या आत जर सूर्याने उदय पावला तर समूळ छेदीन त्या सूर्य. आहे का सामर्थ्य? सूर्याला संपवण्याचं सामर्थ्य जगामध्ये कुणामध्ये आहे का? पण राजा दशरथाच्या दोन नंबरच्या मुलामध्ये म्हणजे भरतामध्ये एवढं सामर्थ्य होतं, क्षणार्धे पाडीन त्या शिव. वा, या पृथ्वीपासून चौदा कोटी किलोमीटर अंतरावर सूर्य आहे असं विज्ञान सांगतं. तेवढ्या अंतरावर भरताचा बाण जाऊन सूर्याला पाडण्याचं सामर्थ्य त्या भरताच्या बाणामध्ये होतं. म्हणून म्हणायला लागले की आता माझ्या आता बाणावर किती सामर्थ्य आहे पहा. एवढा मोठा पर्वत आहे, हनुमंतरायाचं वजन किती असेल? तेवढा पर्वत उचलण्यासाठी तुम्हाला पन्नास किलो वजन उचलायचं असेल तर तुमचं वजन किमान पंचावन्न किलो असलं पाहिजे. द्रोणांचल पर्वत या ठिकाणी चार प्रकारच्या वनस्पती वरी आहेत, सरोवर आहे. तिथे गेल्यानंतर बघा पाण्याचं तळ त्या समुद्र या ठिकाणी त्या पर्वतावर आहे. एवढा मोठा पर्वत उचललेला आहे, पण भरतानी बाण काढला आणि सांगायला लागले हनुमंतरायाला त्या बाणावर बसायचंय का पर्वत तिथं ठेवून जायचंय का? पर्वतासह त्यांना बाणावर बसायचंय. किती ओझं घेण्याचा बाण आहे बघा, काय सामर्थ्य असेल. म्हणून त्याला कोदंडधारी या दीक्षा गुरु सूर्यवंशा श्री रामचंद्रू तयाचा दूत मी बाणरू तुझा संहारू करू आलो. कोदंड हातामध्ये जेवढे धरलेले आहे त्याचा गुरु असलेला श्रीराम आहे आणि त्याचा बंधू आहे. सामर्थ्य कमी असेल का? पुढे
आई तुझे कृतकृत्य झालो तुझे मी सदात, तू कृपाळू श्रीराम भक्त मनोगत रक्षावे.
बघा, तू कृपाळू रामभक्त आहेस. हनुमंतरायाची स्तुती भरताने केलेली आहे, भरताची स्तुती हनुमंतरायाने केलेली आहे. दोन्ही भक्तांची भेट झाली, याला भरत हनुमान भेट म्हणतात. भरत हनुमान भेट, हनुमान भरत या ठिकाणी भेटीमध्ये दोघांची कृतज्ञता व्यक्त करण्यात आली म्हणतात.
श्रीराम नाम करत तुझ सम नाही सर्वता, जाणोनी माझ्या मनोगता वचनात संपादिनी.
वा वा, मनोगता, माझं वचन संपादन करायचं आहे. वा, काय पॉइंट आहे तो. खरंच अध्ययन करण्यासारखे या ठिकाणी एक एक ओळ आहेत. संपादन करणे, हा, वचनाला संपादन करायचं आहे, वचनाला अंगीकृत करायचं आहे. तुझ्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे, पर्वत घेऊन जाशील, उड्डाण करशील, तीन लक्ष दहाचे ते दहा योजने अधिक ते येता जाता द्विगुणित ते हिमालय पर्वतापासून ते या ठिकाणी सुनाभिनामे पर्वतापर्यंत किती वेग असेल, किती अंतर असेल. सुनाभिनामे पर्वत हे दक्षिण समुद्रामध्ये या ठिकाणी श्रीलंका नावाने बेट आहे, त्याला सुनाभिनामे पर्वत म्हणतात. आणि तिथून या ठिकाणी तीन लाख योजन असलेले या ठिकाणी हिमालय पर्वत आहे.
आणि त्या तीन लाख योजनाच्या अंतरावर तू इथं आलेला आहेस आणि एवढा श्रम तुला नाही. आता मी बाण पाठवावं, तुला तिथं पाठवावं, परंतु नामाने तू विख्यात आहेस.
आई कोणी भरत वचन हनुमंत विस्मय आपण कोण उल्लंघी तुझे वचन म्हणून चरण वंदिले.
हनुमंतराय भरताला म्हणायला लागले, हे राम अनुजा, तुझं वचन कोण उल्लंघन करू शकणार आहे? कुठलाही संत असेल, कुठलाही महंत असेल, कुठलाही विद्वान व्यक्ती असेल, समोरच्या माणसाचं मन कधीच दुखावत नाही, याला संत म्हणतात. म्हणून म्हणले तुम्ही संत माय बाप. हम्म संताला उपमा कुणाची दिली माहितीये का? आईची बापाची दिलेली आहे. संतांना उपमा परमेश्वराची दिलेली आहे. का? कुणाचंही वचन न मोडणारे, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. सर्वांची पूजा करायचं असेल, देव आपला करून घ्यायचा असेल तर संत नम्र राहतात. म्हणूनच म्हणतात त्यांना शरण जावा. जे नम्र होतात, जे नम्र आहेत त्यांना शरण जायचं आहे. ताटर वर तोंड करून उभा टाकलाय, खाली लोक पाया पडला तर त्याचं भान नसलं तर त्याला संत म्हणत नाहीत. नम्र झाले भूतांतेने कोंडिले अनंता. संत कुणाला म्हणावं, पाया कुणाच्या पडतात, दर्शन कुणाचं घेतात. सांगायला लागले तू रामाचा अनुज आहेस.
वाटेसी पडिले महामौन राहिला दोन्ही कर जोडून येणे चापी सज्जोनी लागून चिती बाण लाविला.
जोडून भक्ताच्या समोर देवाचा भाऊ आहे, भक्ताच्या समोर देवाचा भाऊ आहे. आणि दोन्ही कर जोडून हनुमंतराय उभा टाकले आणि रामाचं स्मरण केलेलं आहे. कोण हनुमंतराने स्मरण केलेलं आहे आणि भरताने स्मरण केलं. रामाच्या नामाने ओढी काढून बाणाला या ठिकाणी आदेश दिलेला आहे, बाण काढलेला आहे.
भरत प्रेमाद्भूत प्रेमे बांधिला कपिला सर्वता काही नसले वाट वैसे पर्वत समानांगी.
वा, भरताचं प्रेम अद्भुत आहे. काय वर्णन केलं बघा, अद्भुत प्रेमाचं वर्णन केलं. प्रेम आहे तिथं प्रपंच आहे, जिथं प्रेम आहे तिथं परमार्थ आहे, जिथं प्रेम आहे तिथंच देव आहे म्हणे. तुम्ही प्रेम बाजूला करून प्रपंच करून बघा, शून्य होतो तो प्रपंच. प्रेम बाजूला करून परमार्थ करा, तो पर, परमार्थ शून्य होतो. म्हणून प्रेमाला अत्यंत महत्व सांगितलं. प्रेमे बांधिला. आता तुम्हाला बांधायचं आहे, कशात बांधावं लागेल? ताकदीनं बांधता येतं का हो? प्रेमाने बांधलं पाहिजे, अन्यथा दुसरंच दावच नाही बघा. यशोदे मातेने कृष्णाला बांधलं, माहिती आहे ना तुम्हाला? कुण्या दाव्याने बांधलं? या दाव्याने बांधलं का? कोण्या दाव्याने बांधलं? भगवंताला बांधायचंय, कुण्या दाव्याने बांधला शरीर उकळाला? संसाराचं उकळ आहे, यशोदा जगाची माता आहे आणि ते भगवंताला बांधायचं. कोणतं दाव? आम्ही हे दाव म्हणतो, जनावर बांधायचं. जनावर बांधायच्या दाव्याने देव बांधला जातो का? त्याला प्रेमाचं भक्तीचंच या ठिकाणी दावं लागतं बाबा. हा भाव बळे न आकळे, हा ये रवी न आकळे. म्हणून भक्तीमध्ये या ठिकाणी प्रेम असलेलं या ठिकाणी हनुमंतरायाच्या पुढे व्यक्त केलेलं आहे. हनुमंतरायाने त्या प्रेमाला स्वीकारलं म्हणतात.
करोनी प्रदक्षिणा नमन घेतले चरण तीर्थ मागोन बाणी करिता आरोहण येणे संधान योजिले.
ओवी किती हे आहे बाबा, आमच्यासारख्या सामान्य व्यक्तीला सांगता येत नाही. करोणी प्रदक्षिणा भरतानी ज्या वेळेस विनंती केली हनुमंतरायांनी भरताला त्रिवार प्रदक्षिणा केली, तीन बार प्रदक्षिणा केली, चरणाचं तीर्थ प्राशन केलं आणि बाणावर अगोदर जाऊन थांबला म्हणे. ओवी म्हणते येरी काढून संधान, बाणावर जाऊन थांबलेला आहे. मग धनुष्यावर बाण जोडला म्हणे, नाहीतर बाण सोडला आणि वर बस म्हणल्यावर का पळत जाऊन बसायचं का? कसं बसायचं बाबा? आता मोटरसायकल चालू केला आणि शंभरच्या स्पीडने निघाला आणि बस म्हणल्यावर जमतंय? अगोदर बसलं पाहिजे. काय रामायणामध्ये या ठिकाणी आहे बघा, अर्थ भरलाय बघा. अर्थ आहे लोपली पुराणे म्हणे. पुराणामध्ये अर्थ आहे पण तो अर्थ काढणारा असावा. हम्म बाणावर आरोहण झालेला आहे, नंतर बाणाची योजना करण्यात आली, सोडण्याची क्रिया करण्यात नंतर आली. सह पर्वत म्हणे. काय हन आता कसं पर्वत एका बाजूला आणि हनुमंत एका बाजूला बसला का? गाडीवर बसायचं कसं बसायचं? हा हनुमंतराय पर्वत आणि खाली बाण, तळी बाण. काय झालं पुढे?
आवडी ओढोली कानाडी वरी वैसविला परवडी दुरी जोडत घडाडी बाण पवडी सोडिला करोलिया रामस्मरण भरते सोडिला निज बाळ कपी करोलिया रामस्मरण अगणित बाण उसळला.
बरे वा. ज्यावेळेस भरताने हनुमंतरायाला बाणावर बसलेलं बघितलं, धनुष्यावर बाण लावलेला आहे, काय सामर्थ्य असेल त्या भरतांच्या शरीरामध्ये. बाण सोडल्यानंतर दिव्य तेज दीप्यमान गगनामध्ये रामाचं स्मरण करून भरताने बाण सोडलेला आहे.
आणि बाण जाता गगन हंत गगन अवघे नगन दिन तेज अद्भुत तेज भास्वत आच्छादिनी मृदुगंभीर सुरवरी सोगी चाटिल्या भेदी पुष्पवृष्टी सरोवरी केली श्री कपीच्या.
हेची आता आणि सांगण्याला किती अर्थ तेजे भास्वत आच्छादी. महाराज ताट महाराज, सूर्य निघालाय का हो?
महाराज प्रवचन कंप्लीट महाराज.
निघालाय सूर्य. परंतु जसा सूर्याचा प्रकाश तेजोमय, त्या तेजोमय प्रकाशाच्या पुढे देखील या ठिकाणी हनुमंतरायाच्या तेजाचा प्रकाश आहे म्हणतात. या हनुमंतरायाच्या तेजाने असं वाटायला लागलं सूर्य निघाला की काय. सूर्य तरी निघालेला नाही बरं का अजून, अंधार आहे. पण अंधारामध्ये भरत ज्यावेळेस या ठिकाणी बाण सोडू लागला, त्या बाणावर हनुमंतराय आहेत आणि जाऊ लागले, दक्षिण समुद्राकडे जाऊ लागले. आणि जात असताना ज्यावेळेस